नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. तर पाहूया काही विशेष घडामोडी. अत्यंत धोकादायक पद्धतीने गॅस सिलेंडर रिफिलिंग, सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने अनधिकृत कारखान्यावर पोलिसांचा छापा, आढळला पाचशेच्या वर सिलेंडर साठा. अंबरनाथ एमआयडीसीत सुरू होता अनधिकृत कारखाना. अत्यंत धोकादायक पद्धतीने घरगुती सिलेंडर मधील गॅस हा व्यवसाय सिलेंडर मध्ये भरून सिलेंडरचा काळाबाजार करणाऱ्या कारखान्यावर सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने पोलिसांनी छापा टाकला आहे. धक्कादायक बाब म्हणजे हा अनधिकृत सिलेंडर मध्ये भ- गॅस भरण्याचा कारखाना अंबरनाथच्या आनंदनगर एमआयडीसी मध्ये बोहोनोली गावातील एका पत्र्याच्या शेडमध्ये सुरू होता. कारखान्यामध्ये पाचशेच्या वर भारत गॅस, एच पी गॅस, गो गॅस, स्फूर्ती या कंपन्यांचे सिलेंडर आढळून आले. कोणतीही सुरक्षेची काळजी न घेता हे काम राजरोसपणे सुरू होते. आजूबाजूला केमिकल कंपन्या असल्याने मोठा अपघात घडण्याची शक्यता होती. मात्र या अनधिकृत कारखान्याबाबत एमआयडीसीच्या अधिकाऱ्यांना तसेच कोणत्याही स्थानिक प्रशासनाला माहीत नव्हते. रात्री शिवाजीनगर पोलिसांच्या मदतीने या कारखान्यावर छापा टाकण्यात आला. यावेळी येथे काम करत असलेले कामगार पळून गेले. मात्र दोन्ही कामगारांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. तसेच अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी हे सर्व यंत्रणा तत्काळ बंद केली, त्यामुळे मोठा अपघात टळला.
वासुदेव भोईर माझं नाव आहे. मी बऱ्याच दिवसापासून इथे येत होतो, तेव्हा मला बघ मी पाहिलं तर गो गॅस या कंपनीचे सिलेंडर, भारत आणि एच पी या दोन सिलेंडरमध्ये, कंपनीच्या सिलेंडरमध्ये अल्टीबल्टीचं काम चालू होतं आणि हे मी बऱ्याच दिवसापासून पाहत होतो. बस हीच माझी तक्रार घेऊन मी आज पोलीस स्टेशनला गेलो आणि त्या संदर्भात मी आज पोलिसांना घेऊन स्पॉटवरती आलो. तर पाहिलं तर हे सगळं काही इनलिगली हे काम चालू होतं. तर जवळजवळ पाचशे ते सहाशे सिलेंडर आत्तापर्यंत इथं पाहिल्यात अ, पाहण्यात आले. त्याच्यामध्ये पाच किलोचे सिलेंडर, एकवीस किलोचे सिलेंडर, एकोणीस किलोचे सिलेंडर, त्यात भारत अ, भारत कंपनीचे, गोगॅस कंपनीचे, एच पी कंपनीचे, परत स्फूर्ती कंपनीचे, असे चार कंपनीचे इथे सिलेंडर अ, दिसण्यात आलेले. अ, हा ॲड्रेस बोनोली गावाच्या इथनं लेफ्ट मारला ना का अंबरनाथ एम I D सीमध्ये बोनोली गावाच्या इथनं लेफ्ट साईडला हा ॲड्रेस आहे.
तर या होत्या शहरातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी, तोपर्यंत धन्यवाद.